पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेलं उपोषण आज चौथ्या दिवशी माघारी घेण्यात आलेलं आहे.
शासनाचा काहीतरी
नीरा येथिल ग्रामस्थ अकबर सय्यद यांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात आंदोलन सुरू केलं होतं. यासाठी मागील 4 दिवसापासून ते नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करत होते. नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात येणारी जी विकास कामं आहेत ती अनियमित आहेत, चुकीच्या पद्धतीने आणि कोणत्याही परवानग्या न घेता करण्यात येत आहेत असा आरोप त्यांनी केला होता. यानंतर आज पुरंदरच्या BDO यांनी प्रत्यक्ष उपोषण स्थळाला भेट दिली आणि त्यांनी उपोषणकर्त्याशी चर्चा केली. त्याचबरोबर नीराचे उपसरपंच राजेश काकडे यांनी देखील या चर्चेमध्ये भाग घेऊन समन्वय साधला आणि यानंतर हे उपोषण आता माघारी घेण्यात आलेलं आहे. पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी प्रवृत्ती श्री श्रीमाळ यांनी या संदर्भात चौकशी समिती नेमण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई देखील केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आम्ही एक चौकशी समिती नेमतोय. त्या चौकशी समितीच्या अहवालानंतर जी काही योग्य असेल ती कार्यवाही करण्यात येईल. या संदर्भातलं पत्र दिलेलं आहे आणि सध्या ते उपोषण आपण सोडले.
ग्रामपंचायत विरोधात उपोषणाला बसलो होतो. रस्ता होता 65 फुटी सिटी सर्वे रस्त्यात ग्रामपंचायतनी सुशोभीकरणाचं काम केलं होतं, ते अनलिगली होतं. त्या कामात आत्ता BDO मॅडमनी ते काम पाडलेलं आहे आणि आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की त्या 65 फुटी रस्त्यात कुठलंही ग्रामपंचायत अतिक्रमण करणार नाही आणि ती 65 फुटाचा रस्ता हाय असा रस्ता म्हणून खुला करण्यात येईल आणि तो तसा रस्ताच राहील. राहिलं बुवासाहेब चौकात जी ही बांधलं गेलेलं आहे सुशोभीकरणाचं PWD मध्ये मधोमध रस्त्यात, त्याच्यासाठी गट विकास अधिकारी मॅडमने आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की 8 दिवसात त्याची वरिष्ठ चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल आणि ते काम काढण्यात येईल. पोलीस प्रशासनाने पण ह्याच्यात PWDला पत्रव्यवहार करून ते तत्काळ काढण्यात येईल याची व्यवस्था करून दिली. आणि नीरा सर्व ग्रामस्थांचे, पोलीस डिपार्टमेंटचे, डॉक्टरांचे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सगळ्यांनी सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचे, तसेच आपल्या चॅनलनी वारंवार उपोषणकर्त्याला भेट देऊन ज्या बातम्या दिल्या तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा ह्यो विजय आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि आमच्या विरोधात ग्रामपंचायतनी जी साखळी उपोषण केलं होतं ते नीरा ग्रामपंचायत टोटल जनतेला समजलं की खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. आमच्यावर जो आरोप केला होता तो आरोप खोडून निघत आहे. ह्याच्यात आम्ही सर्व समाधानी आहे.